चोर आले 100%. आता वाजले 2. का हो, तुम्ही किती वाजेपासून उभे इथं?
मांजरीनं साप, मांजर साप धरून.
चोरांड्या कुत्रा कापलं.
पळाले.
इकडं. तर स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन चमचमीत झमझमीत भन्नाट फ्रेश व्हिडिओ मध्ये. भावांनो, आता रात्रीचे जवळपास 12 वाजत आले. चोर आले आमच्याकडं आणि आमचं चालू आहे पहारा द्यायचं काम. इकडे तिकडे फिरतोय नाही का. तुम्ही पण सावध राहा नाही का. आम्ही रस्त्याच्या कडाला आहे आता. चोर आले, 100% आले आमच्याकडं. तर आमच्याकडे चार चार पाच चोरांना बघितलं नाही का जवळपास. काय वाटलं होतं तुला?
हे इकडे गाजर रोडला ना, सगळे कुत्रे पळाले.
इकडं.
हा, मला वाटलं चोरच पळाला काय.
तर भावानो, या बा, रात्रीचे कंप्लीट 12 वाजले. श्यामबाईचं रोज दुकान उघडं राहतं. चोर बीर येऊ काही येऊ काही घेणं राहत नाही. मस्त चोर बी नाश्ता करून जात असेल याच्याकडे, याला माहिती पण नाही. <laughs> माहिती नसेल घरी खरंच कोणी एखादा नाश्ता करून गेला तर काय कळणार आहे?
चहा पितील.
तुला वाटत बाहेरचे लोक हे जातील चहा बी पिऊन, कळणार पण नाही चोर होते का कोण होतं. हे असं आहे भाऊ, नाही तर पाय तुलाच धरतील. खरंच ना भाऊ, हे असं लय बेकारी आहे. हे बघा, रस्त्याने येणार जाणाऱ्या गाड्या आहे इकडं. तर आता आम्ही चाललोय एका दुसऱ्या लोकेशनला, तिकडे जाऊन बघतो काय लोक म्हणजे सगळीकडे नाही का, म्हणजे गावातले सगळे फ्रेंड सर्कल आहे ना, सगळे एका एका ठिकाणी ग्रुप करून थांबले. आम्ही पण आता आम्ही इथं थांबलोय, आता आम्ही पण चाललोय तिकडं चक्कर मारून येतो. या बा, हे आमचे दादा आले, पारेकरी आले आमचे. कुठं कुठं पारा देऊन आलो तू?
दिंडोरी फाट्यावर.
दिंडोरी फाट्यावर. या बा, हा दिंडोरी फाट्यावरती आम्ही इकडे. आता आम्ही चाललोय नांदूर रोडला, बघतो जाऊन काय काय नाही, नाही का. तर चला भेटू मग. पाहिजे ना भाऊ, अफवा बनवायला टाइम नाही लागत. कोण म्हणे काय रे, काय बोलला?
अरे कुत्रा कापलं.
श्याम भाईला एक जण बोलला चोरा कुत्रा धावलं, चोराने कुत्रा कापलं. आता मला सांगा, त्या चोराला एवढा वेळ आहे का कुत्रा कापायला, सांगा.
नाही, पण ते रात्रीचं खरं आहे का? चिखल फेकला घरावर, चिखलाचे गोळे.
शिवऱ्याला तर काय म्हणे, काचा पडली बांगल्याची.
मी असं ऐकलं चिखलाचे गोळे फेकले म्हणे.
कोणाच्या घरावर?
ते लवांड्याचे, लवांड्याचे पाहुणे कोण, पाहुणे कोण.
चिखलाची गोळी का फेकतील पण? चिखलाची गोळी फेकून काय भेटणार आहे?
मी तेच म्हणतो, जर चोराला चोरी करायची तर चिखलाचे गोळे.
चिखलाची गोळी ते काय काय दुश्मनी काढायला आला काय चिखलाची गोळी फेकणार हो?
50-50 रुपयाला चटाया दिल्या म्हणे गावात.
कोण म्हणे?
आज चर्चा आहे सगळी.
रोज चमको. अहो काय नाही, छोटा साप येतो, सापच दिसा ना पण. हा हा आलो. हम्म. या काय, हा काय मांजरीनं साप, मांजर सापाला धरून राहिली. शाळेला हिंमत करते मांजर खरंच.
नको रे.
स्नॅप टाकायचा आहे आता तुला, आता स्नॅप टाकायचा आहे 1 वाजता.
7-8 बॅटऱ्या.
अरे काय अवघड कार्य करता हो का.
गाड्या आल्या ना, ते म्हणायला दोन गाड्या
हा.
7-8 बॅटरी
आम्ही आलो म्हणे, धर धर हाण हाण.
हा दिसतंय व्यवस्थित.
त्यांच्या काय बॅटरी हो चांगली.
तर भावांनो, आता वाजलाय रात्रीचं 1. का हो, तुम्ही किती वाजेपासून उभे इथं?
किती वाजले होते?
10 वाजेपासून.
9-10 वाजेपासून.
10 वाजेपासून आता 1 वाजत आलाय.
1 वाजता.
मग आता रात्रभर थांबायचं प्लॅन आहे का?
5 वाजेपर्यंत.
100% थांबावं लागेल, नाही इलाज आहे. मग रात्रभर लाकडं लागत असेल इकडं.
नाही, एवढ्या सकाळ 5 वाजले होते आम्हाला.
हा ना, पण आता का हो, हे हळूहळू इकडं सारखं चालले आहे ना, तिकडून आता इकडं हळूहळू इकडे इकडं.
पोलीस गाडी नाही आली. नाही, येले वाढणार आहे.
100% त्यांच्याकडे फार दुष्काळ असेल ना तिकडं.
मग रात्री 1-1.5 वाजेच्या आसपास पोलीस गाडी पण आली होती राऊंडला. पोलीस म्हणे आम्ही पण फिरतोय, राऊंड मारतोय कंटिन्यू, तुम्ही पण जागे राहा, सतर्क राहा नाही का, आणि सावध राहा, जरा लक्ष ठेवा.
बाहुबली म्हणलं निमडा.
निमुंडा दुसरा स्टेल मी मोईन झुकू. तर किती चोर पाहिजे रे तुम्ही? हे सगळे पार आहे घरी बर का. शे. ए, अरे, अरे, अरे. हा? अरे विषय आहे का? काढला म्हणजे आला तू. तो म्हणतो खरंच टाकणार आहे का? अरे खरंच टाकणार आहे. आता वाजले 2, अजून फिरूच राहिलो आम्ही. भावांनो रात्रभर पहारा दिला, हालत एकदम खराब आहे नाही का. आता एक दिवसाला एक झोपून घ्यावा लागला असं वाटू राहिलं मला. एकदम खतरनाक डोळे बघू शकता तुम्ही. तरी पण आम्ही 3च्या पुढे झोपलो असेल काय, 2-1 तास झोपलो फक्त. डोळे असे बेकार जळजळ करू राहिले ना, खतरनाक. तर चला आता गाय बी बांधून झालंय सगळं. आता मस्तपैकी दूध बीत काढून घेतो नाही का. शांबायचा काळ्या भाकरी खाऊ राहिला सकाळी सकाळी. तर चला मी घेतो माझं कामावरून आता. तर झालंय आपलं दूध काढून आता. तर भावांनो आपलं दर्शन झालंय आणि आपण बसलो आता इथं संकेत शेठची वाट पाहत. संकेत शेठ जायले म्हणजे दर्शन करायला मागच्या अर्धा तासापासून. असं काय मोठं मागणं आहे काय माहिती भावाचं, आल्यावर विचारावं लागेल त्याला. पण ठीक आहे, जे बी मागणं असेल महादेव ते लवकरच पूर्ण करू नाही का. अरे भाऊ झालं का दर्शन? काय मागितलं? आपलं रोजचा एवढा अर्धा तास झाला जाऊन बसेल तिकडे. अण्णा काय करता करता गाडी बंद पाडून दिली बा अण्णाने. तुम्ही पाहिला नाही व्हिडिओ मागचा? हा, शिंदे सरकार आले. राम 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 राम. पुढं बाय बाबा आधी गाडी ठोकून <laughs> माझ्याकडे पाहता पाहता तिकडे पुढे गाडी ठोकून दिली असती एकाने. तर भावानो शिंदे साहेब आले आज दर्शन करायला. दर्शन करायच्या आधी इथंच बसले. गर्दी थोडी मंदिरात, सोमवारशीच गर्दी राहत नाही का लोकांना. इतर दिवस काय होतं काय माहिती. <laughs> अरे हा ना, खरं इतर दिवस देव काय जागेवर राहत नाही का काय, मला ते कळत नाही नाही का.
काय होतं खरंच सोमवार.
म्हणजे रोज दर्शन करायला पाहिजे, पण लोक फक्त सोमवारी येतात का तर महादेवाचा वार आहे. ते मनापासून श्रद्धा असेल तर सगळे वार महादेवाचेच आहे, तुम्हाला कळत का नाही नाही का?
खरंय खरंय.
मग तू किती वेळ येतो दर्शनाला?
दररोज येतो संडे.
दररोज येतो ना? मी दररोज येतो बघा इथं दर्शनाला. येत्या भरपूर लोक येतात बघा, पण मग मोजके काहीतरी ते लोक आहे ना मला रोज दिसत्या. काहीतरी मला 4-5 लोक दिसत असतील, ते लोक रोज येतात बरं का. बाकी लोकच दिसते नाही मला इकडं. बाकीचे सगळे सोमवारी सगळे नवीन चेहरे दिसतात. आज शाळेतून येईल बरं दर्शनाला. धन्यवाद. कुठे निघाल्यात दर्शनाला आलते का आज? शाळेत आहे तुम्ही?
क्लासला आहे.
इथं जिमजवळ. अरे बा, या बाईने आपल्याला चिंगम दिलंय. भाऊने एवढं प्रेमाने दिलं, मी नाही म्हणू शकलो नाही. काय रे, ज्या व्यक्तीसाठी संकेत सेठ एवढी मनापासून एक एक तासभर पूजा करते ना, विचार करा ती व्यक्ती किती नशीबवान असेल नाही का? <laughs> खरं आहे की नाही संकेत? काय म्हणणं आहे?
खरंय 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 खरंय.